Ladki Bahin योजनेवरनं संजय राऊतांनी मात्र चांगलाच आरोप केलाय. Ladki Bahin योजना दोन महिन्यात बंद होईल असा दावाच राऊतांनी केलाय. तर विरोधक माझ्यावरती आरोप करतच राहणार असं म्हणत अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे दोन महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. दोन महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर पळून जातील. लाडक्या बहिणीला योजनेसाठी जो पैसा आहे तो सरकारी तिजोरीतला पैसा.
मी महाराष्ट्राला सांगतो, हे निव्वळ माझी बांधा मी ठरवलेलं होतं की खरं तर कुणाच्याबद्दल बोलायचं नाही, आपलं आपलं विकासाचं काम सांगायचं, आपल्या ज्या योजना आहेत त्या आपण लोकांच्या समोर सांगायच्या.
लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक, निवडणुकीचे दोन महिने.
आम्ही गरिबांच्या करता करतोय, आम्ही महिला, मायमाऊली, मुली यांच्याकरता करतोय, युवा युवतींच्या करता करतोय, माझ्या शेतकरी मित्रांच्या करता करतोय, आमच्या वेगवेगळ्या घटकाकरता आम्ही ह्या योजना सगळ्या करतोय, हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्या योजना ह्या पूर्णपणे कायमच्या कशा चालतील अशाही पद्धतीचं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे आणि विचारांती त्या दिलेल्या योजना आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जनतेने आमच्यावर विश्वास ठेवावा. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या योजना पुढं पण त्या ठिकाणी चालू राहतील. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही त्याबद्दल जे काही जाहीर केलेले त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता आम्ही कटिबद्ध आहोत.